नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सुधाकर भाऊ सत्याने मीराला म्हणत असतात, आता उद्याच्या उद्या तुम्हाला लगेच निघायचं आहे आजीकडे, गोकुळ अष्टमीचा कार्यक्रम आहे गावाकडे, त्यामुळे आजीने दोघांनाही बोलावलेलं आहे. तेव्हा आता मीरा खूप खुश होते, पण सत्य म्हणतो काय, नाही नाही नाही, हिला घेऊन जाण्याची काय गरज आहे बाब, मी एकटा जातो की, मी धूमकेतूला घेऊन जाणार नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, असं मग थांब, मी आजीलाच सांगतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही बाप, आजीला सांगण्याची काही गरज नाही आहे रे, ती माझ्यावरती ओरडेल, मी जाईल बरोबर. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही असं कसं, आजी वाट बघत असेल ना तिकडे, तिला कळायला हवं की नाही. असे म्हणून सुधाकर भाऊ आजीला फोन लावतात. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सुधा निघाली की नाही पोरं? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं सत्या म्हणतोय मीराला घेऊन येण्याची काय गरज, तो ऐकत नाही तुझं. तेव्हा आजी म्हणू लागते, काय असं म्हणाला सत्या, दे बरं त्याच्याकडे फोन दे. मग आता सुधाकर भाऊ सत्याकडे फोन देतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप काय गरज होती या सगळ्याची. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी खरंच येईल ना मी गावाकडे, खूप मज्जा येते ना तिकडे या कार्यक्रमाला. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, तुला एकट्याला नाही यायचं, मीराला बरोबर घेऊन यायचं सांगून ठेवते हां. तेव्हा सत्या म्हणतो, अगं कशाला आजी, हे बघ माझे समधे मित्र भेटतील तिकडे, मला मस्त त्यांच्याशी फिरायला मस्त गप्पा मारायला मिळेल ना, मी एकटा येतो की. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हे बघ दहीकाला गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे, मला तुम्ही दोघंही जोडीने इथे पाहिजे म्हणजे पाहिजे. असे म्हणून आजी फोन ठेवते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग कळलं ना आजी काय म्हणाली, उद्या लगेच निघायचं, आवरा पटपट. तेव्हा लगेच आता सत्या मीराकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू चल बॅगा भरायला घे. आता मीराही सत्याच्या तोंडाकडे बघत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा त्याच्याकडे काय बघते, तो घेऊन जाणार आहे तुला, आता आजींनी सांगितले म्हटल्यानंतर जावंच लागेल. तेव्हा आता लगेच मीरा रूममध्ये बॅग भरण्यासाठी जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, या धूमकेतूला जर घेऊन नाही गेलो ना तर गावात पायसुद्धा ठेवू देणार नाही आजी, मला न्यावंच लागेल. आता सत्याही रूममध्ये जातो. तेव्हा सुधाकर भाऊ हसू लागतात. तर आता इकडे निरूपा मनोमनी खूपच खुश होते आणि म्हणू लागते, आता ही फुलवाली आणि पनोती एकदा का गावी गेले मग माझ्या पंकजचं लग्न मी लगेच करून टाकणार आहे. असे म्हणून आता ती खूपच खुश झालेली असते. तर आता इथे रूममध्ये मीरा बॅगा भरत असते. आता मात्र सत्या येतो. आता मीराला असं बॅग भरताना बघून सत्या तर चाट होतो आणि म्हणतो, अरे बापरे, धूमकेतूला खूपच घाई दिसते, ती तर लगेच बॅग भरायला लागली. तेव्हा सत्या आता गाणं म्हणू लागतो, धूमकेतू निघाला गावाला पॅ पॅ टॅ टॅ. आता तो जोरजोरात गाणं म्हणत असतो. तेव्हा मीरा त्याच्याकडे रागाने बघत असते. आता मात्र सत्या आणखीनच जोराने गाणं म्हणू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो कशाला ताल ना सूर काहीच बरोबर येत नाही, कशाला गाणं म्हणतायत तुम्ही, बंद करा तो आवाज. आणि हो जायचं आहे ना उद्या सकाळी, मग बॅग भरायला घ्या. स्वतःला तर काही धड भरता येत नाही, पण जशी जमेल ना तशी भरा.
तेव्हा आता लगेच सत्या पुन्हा गाणं म्हणू लागतो, टॅ टॅ पॅ पॅ. तेव्हा मीरा म्हणू लागते, बंद करा, बंद करा तो आवाज, अहो काहीतरी करा, भरा ते कपडे, भरा व्यवस्थितपणे. आता मात्र सत्या लगेच आपल्या कानात बोट घालतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, या धूमकेतूच्या कटकटीमुळे कानातून रक्त यायला लागलं. मी किती मस्त गाणं गात होतो, पण तुझ्या कटकटीमुळे आता माझा कान फुटलाय पारीकडे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग भरा बॅग. आता सत्या पटकन कपाटातून आपली बॅग काढतो आणि त्याचे सगळे शर्ट गोळा करून आणतो आणि बॅगेत कोंबू लागतो. आता मात्र मीरा रागाने त्याच्याकडे बघत असते. तेव्हा आता सत्याने घड्या न घालता तसेच कपडे गाठोड्यावानी ठेवून दिलेले असतात आणि बॅगची चेन लावलेली असते. आणि आता तो पुन्हा गाणं म्हणू लागतो. सत्याची बॅग भरून झाली, पण धूमकेतू अजून पण नाही झाली. आता मात्र मीरा म्हणू लागते, हो का, अशी बॅग भरतात का कोणी? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, चला चला झोपायची वेळ झाली. असे गाणे म्हणतच आता कॉटवरती येतो. आता मीरा तिथे बॅग भरत असते, पटकन ती बॅग वगैरे खाली घेते. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, चला चला झोपून घ्या. मीराला खूप राग येतो. तेव्हा लगेच आता मीरा सत्याकडे रागाने बघत असताना सत्या आता पुन्हा टॅ टॅ पॅ पॅ करू लागतो. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा आणि सत्या निघालेले असतात. तेव्हा आता सुधाकर भाऊ सत्याला म्हणू लागतात, हे बघ सत्या, पावसा पाण्याचे दिवस आहे, मीराची काळजी घे, तिला एकटीला कुठेही सोडू नको. कसं आहे गावाकडची, तिला काही माहिती नाही आहे बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू काळजी करू नको, समद काय व्यवस्थित होईल. तेव्हा आता सुधाकर भाऊ मीराला पण म्हणू लागतात, मीरा काळजी घे बरं का. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो बाबा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी समद काही ठीक व्यवस्थित करेल. तेव्हा आता लगेच चंद्याची गाडी येते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे हा पक्या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप पक्या नाही आहे, तो चंद्या आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे तुझी गाडी कोणीतरी ओढून नेली म्हणतायत. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, हो ते ना फायनान्सवाल्यांनी नेली, माझा एक हप्ता भरायचा राहिला ना म्हणून, पण सत्यादाने आता मला त्याची गाडी दिली ना, मी पैसे कमवतो आणि बरोबर गाडी सोडून आवतो. आमचा सत्यादा असला ना की काही बी टेन्शन नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ बाप हे असले दोस्त आहे, हरभऱ्याच्या झाडावरही असे चढवतात आणि आपटवतात पण असे. तेव्हा आता सत्याला लगेच सुधाकर भाऊ हसू लागतात. आता मीरा गाडीत जाऊन बसते. तेव्हा सत्याला थांबवतात सुधाकर भाऊ आणि म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, तुला मीराची काळजी घ्यायची नीट व्यवस्थितपणे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अजून काही सांगायचं राहिलंय का? नाही असेल तर सांगून टाक लगेच. तेव्हा आता सुधाकर भाऊ हसू लागतात आणि म्हणतात, नाही जा आता वैस पटकन निघायचंय तुम्हाला, बस येईल तिकडे. आता गाडीत बसताना सत्या आपल्या बापाकडे डोळे भरून बघत असतो आणि म्हणू लागतो, हे बघ बाप, त्या निरूपा आणि पंकजने काही त्रास दिला ना लगेच भिडायचं बरं का, नाही तर मला सांग. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या तू इकडची काय बी काळजी करू नको, तू निघ बरं. आता सत्या आणि मीरा गाडीत बसणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू दिसायला तर खूप बारीक दिसते, केवढी जागा धरून बसली, सरक तिकडे. आता मीरा ही सत्याकडे रागाने बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सरक सरक. आता मीरा तिकडे सरकते. आता सत्या बसल्यानंतर दोघेही गाडीतून निघालेले असतात.
तर आता सुधाकर भाऊ आजीला फोन करतात आणि सांगू लागतात, आता पोरं निघालीत बरं का. तर आता फोन बंद होतात. सुधाकर भाऊ म्हणू लागतात, देवा पहिल्यांदा लग्न झाल्यापासून दोघे एकत्र बाहेर निघाले, दोघांमध्ये समद काही ठीक होऊ दे आणि अशीच त्यांच्या संसाराला सुरुवात होऊ दे, असे म्हणून आता सुधाकर भाऊही घरी निघतात. तर इकडे निरूपा आता पार्वती मावशीकडे आलेली असते. तेव्हा आता लगेच निरूपा सांगू लागते, अगं पनोती आणि ती फुलवाली एकदा का गावाला गेले, आता मी माझ्या पंकजचं लग्न मस्तपैकी करून टाकणार हा. तेव्हा पार्वती म्हणू लागते, बरं झालं तू त्यांना गावी पाठवलं ते. त्याच वेळेस देविका येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका ये ये, कशासाठी भेटायला बोलवत होतं? आता देविका म्हणू लागते, आंटी मी एक निर्णय घेतला आहे, तो तुम्हाला सांगायचा होता. आता मात्र निरूपा म्हणू लागते, काय, कसला निर्णय? तेव्हा आता देविका म्हणू लागते, हे बघा आंटी, मी इतक्यात लगेच पंकजशी लग्न नाही करू शकत. आता तर इथे निरूपाला धक्काच बसलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय अगं का लग्न मोडते तू, काल तर होकार दिला होता ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आंटी मी लग्न मोडत नाही आहे, मी पुढे ढकलते. कसं आहे ना आंटी, माझं पार्लर उघडायचं स्वप्न होतं आणि त्यात आता मी सगळीकडे असं मसाज करायला फिरत असते आणि लग्न झाल्यानंतर लोक काय बोलतील, आपल्या घरची सगळी इज्जत जाईल, त्यामुळे मला नाही चालणार ते. म्हणून मला माझं स्वतःचं पार्लर उघडायचं आहे. आणि त्यात हे बघा, पंकजकडे डिग्री आहे, तो हुशार आहे, पण सध्या तरी त्याला नोकरी नाही आहे आणि मी जरी तशीच बसले तर आम्ही दोघेही तसेच असू, कमवायला काहीच मार्ग नसणार आहे ना, मग कसं लग्न करू मी अशात सांगा बरं. त्यामुळे मला असं वाटतं की 2 वर्षाचा वेळ घ्यावा आणि काहीतरी करून मी माझं पार्लर उभं करेल आणि मग आपण लग्न करूया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मग तू तुझ्या वडिलांकडून पैसे घे ना पार्लरसाठी. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही नाही आंटी, ते मला 10 लाख काय 10 कोटी देतील, पण मला नको आहे. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, मग तू काय ठरवलं आहे, पार्लर उघडायचं आहेच का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो, आणि पार्लर उघडलं तर मी लगेच लग्न करायला तयार आहे, पण मला पैशाची गरज आहे. मी ना लोन काढण्याचाही प्रयत्न केला पण नाही होते ते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, देविका काळजी करू नको, मी आहे ना, मी तुला पैशांची मदत करेल, मग तर करशील ना माझ्या पंकजशी लग्न? तेव्हा आता देविका म्हणू लागते, हो मी करेन ना, पण पार्लरसाठी मला पैसे हवेत आंटी. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, किती पैसे हवेत तुला? तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, 10. तेव्हा निरूपा म्हणत असते, अगं 10 काय बोल ना. तेव्हा देविका म्हणू लागते, 10 लाख तरी लागतील. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो, पण आपल्या पंकजसाठी ती आता लगेच म्हणू लागते, ठीक आहे मी तुला 10 लाखांची मदत करेन, काहीतरी व्यवस्था करते मी, पण तुला माझ्या पंकजशी लगेच लग्न करावं लागेल. तेव्हा देविका म्हणू लागते, आंटी पण तुम्ही माझ्यासाठी कशाला एवढा त्रास घेताय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं म्हणजे तू माझी सूनबाई आहे हो की नाही, आणि एका अटीवर मी तुला पैसे द्यायला तयार आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, कुठली अट? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आजपासून मला आंटी नाही म्हणायचं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मग मी तुम्हाला आई म्हटलं तर चालेल का?
तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता किती मस्त बरं, असे म्हणून आता दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तर इकडे सत्या आणि मीरा आता बसमध्ये बसून गावी निघालेले असतात. मीरा मात्र खूपच खुश असते, कारण पहिल्यांदा असे बसमध्ये कुठेतरी बाहेर लांब निघालेली असते. तेव्हा तर मीरा म्हणू लागते, अहो बघा ना, आपली बस पुढे चालली आणि ही सगळी झाडे मागे मागे चालली, किती भारी वाटायला ना. आता मीराजवळ खिडकी असते, त्यामुळे तिला थंडी वाजत असते. ती आता साडीने असं मस्त अंगावर पदर घेते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तुला थंडी वाजायली का खिडकीजवळ, मग मी जाऊ का तिकडून? तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही नको, मी असं पहिल्यांदाच खिडकीजवळ बसले ना, मला खूप भारी वाटतंय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू असं आधी कधीच फिरायला नाही गेली का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, शाळेत असताना सगळ्या मुली सहलीला जायच्या, पण मी नकार द्यायचे, कारण आमची परिस्थिती नव्हती ना. आता मात्र सत्य म्हणू लागतो, कशी ही धूमकेतू? आता मीरा खूपच आनंदून गेलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग तू पहिल्यांदा असं फिरते का? मग आता बघ गावात गेल्यानंतर मी तुला किती फिरवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो गावात खूप भारी का बघायला? तेव्हा सत्या म्हणतो, हो अगं गावात नदी आहे, खूप छान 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 बघण्यासाठी खूप काय काय खूप आहे. आम्ही त्या नदीतून खूप मासे पकडून आणायचो आणि मग घरी आल्यानंतर आजी त्याचं मस्त कालवण करायची. इतके भारी भारी स्थळ आहे तिकडे बघण्यासाठी, मी तुला समदे दाखवेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मलाही कधी बघेल ना असं झालंय. तेव्हा आता सत्या मात्र मीराकडेच बघू लागतो. तर आता इकडे निरूपा पार्वतीला म्हणत असते, अगं आता ह्या देविकाला मी 10 लाखांसाठी होकार दिलाय, पण कुठून जुळू हे? आता एक पनोती आणि ही फुलवाली गावाला गेलेली असताना मला माझ्या पंकजचं लग्न लावायचं होतं, पण आता मी काय करू? आता मात्र पार्वती म्हणू लागते, अगं तू देविकाला होकार दिलाय, त्यामुळे आता तुला काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो गं, पण मी त्याचाच विचार करते, कुठून मी एवढे पैसे आणू, काय करू? त्याच वेळेस पार्वती म्हणू लागते, एक आयडिया आहे माझ्याकडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय पारू बोल ना. तेव्हा पार्वती म्हणू लागते, तू तुझं घर गहाण ठेव आणि 10 लाख मी घे, आणि म्हणजे कसं एखादं काहीतरी गहाण ठेवलं ना की लगेच पैसे देतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय बोलते पारू, अगं घर गहाण ठेव? नाही नाही नाही, आणि तसं बी घर माझं आणि माझ्या नवऱ्याच्या नावावरती, त्यामुळे त्यांची सही लागेल, ते नाही देणार सही घर गहाण ठेवण्यासाठी. तेव्हा आता पार्वती म्हणू लागते, अगं सही वगैरे काही लागत नाही, घराचे पेपर्स लागतात फक्त. आणि हो तुला माहिती आहे ना, पंकजही उद्या कधीतरी नोकरीला लागेलच ना, तर त्याच्याकडे खूप डिग्री आहे आणि देविका ती खमकी आहे, ती अख्खं कर्ज फेडेल, त्यामुळे तू टेन्शन घेऊच नको, तू पेपर आण, मी तुला 10 लाख मिळवून देते लगेच. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, अगं पण एवढा मोठा निर्णय, नाही नाही नाही, काही उलटसुलट झालं तर? तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं काही उलटसुलट होणार नाही, तुझा देविकावरती विश्वास नाही आहे का? बघ किती समजदार हुशार खरंच चांगली मुलगी आहे ती, तुला तुझ्या पंकजचं लग्न करायचं आहे ना? तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, हो काही झालं तरी मला लगेचच्या लगेच माझ्या बबड्याचं लग्न करायचं आहे. आता मात्र इकडे मीराला झोप लागलेली असते, ती आता सत्याच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपी गेलेली असते.
आता मात्र सत्या तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मीरा काही उठतच नसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी म्हणत असते की झोपलेल्या माणसाला कधीही उठू नये, पण ही धूमकेतू माझ्या अंगावरती झोपली, सगळे लोक बघता इकडे तिकडे, कसं वाटतंय ते, नको नको उठू का हिला. त्याच वेळेस आता बस थांबली जाते आणि एक आजी बसमध्ये चढतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो आजी इकडे या बसायला, या इथे या. तेव्हा लगेच आता सत्या उठून उभी राहतो. आता मीराला जाग येते. तेव्हा लगेच त्या काकू तिथे बसतात. तेव्हा आता त्या काकू म्हणू लागतात, खरंच खूप चांगलं होईल तुझं, मला जागा दिली आणि तू स्वतः उभी राहिला. तेव्हा आता मीरा मात्र सत्याकडे रागाने बघू लागते. तेव्हा आता लगेच त्या काकूंचा स्टॉप आल्यानंतर त्या बसमधून उतरतात. तेव्हा लगेच सत्या आता पुन्हा त्याच्या जागेवरती बसतो. आता मीराला इथे आळस येत असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता झोपू नको हं. पुढे खूप भारी बघायला, बघ बघ खिडकीतून बघ, आणि हो पुढचा स्टॉप आता आपलाच आहे, आपल्याला उतरायचं आहे. आता पार बस गावाजवळ आलेली असते. त्याच वेळेस आता गावाजवळ बोरं विकणाऱ्या आजी बसमध्ये आलेल्या असतात. तेव्हा सत्या आता पुढील भागामध्ये मीराला सांगू लागतो, हे बघ ह्या आजी बोरं आणि पेरू विकतात हा, खूप भारी एकदम गोड, तुला खाऊन बघायचं आहे पेरू, द्यावं आजी पेरू. तेव्हा आता लगेच सत्या मीराला पेरू देतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, खूप भारी आहे. त्याच वेळेस त्या आजी म्हणू लागतात, ही पोरगी कोण आहे रे आणि तू का इकडे आणलंय तिला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ही पोरगी ते गावाकडनं ते असं म्हणू लागतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, शहरातून पळून आणली ना तू. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही नाही. मग आता सगळे लोक विचारू लागतात, कोण आहे मग ही, कोण आहे सांग ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो बायको आहे ती माझी. तेव्हा आता लगेच आजी त्या सत्याला एक झापड मारतात आणि म्हणू लागतात, बायको आहे सांगायला एवढा वेळ, अरे एवढ्या वेळात तर तुम्हाला पोरं झाली असती. आता मात्र सगळ्या बसमध्ये लोकं हसू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघितलं शेवटी मी बायको हे कबूल करावंच लागलं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.